shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरीही तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं. आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते.
आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीही अजिबात खाऊ नका ही एक भाजी. ही भाजी जर आपल्याकडनं कळत नकळत खाल्ली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या रुष्ट होईल आणि ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य, संकट, दोष हे निर्माण होणार आहेत. नव्याण्णव टक्के लोक करतात ही चूक, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात ही होत असते, म्हणून प्रत्येकाने आवर्जून काळजी घ्यायची आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं, कलह, कटकटी होणार नाही. कारण असं म्हटलं जातं, जर वर्षाची सुरुवातच आपली भांडणाने किंवा कटकटीने झाली तर पूर्ण वर्षभर आपलं भांडणाचं आणि कटकटीचंच जात असतं. तसेच गुढीपाडव्याच्याच दिवशी असते चैत्र नवरात्र आणि म्हणूनच या दिवशी चुकूनही आपल्याला कोणत्याही प्रकारचं तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही. तामसी पदार्थ म्हणजे मांस, मच्छी, मटण, मदिरा, तंबाखू, गुटखा या प्रकारच्या कोणत्याही पदार्थाचं आपल्याला सेवन हे घरातसुद्धा नाही करायचं आहे की आपल्या घरातल्या इतर सदस्यांनी बाहेर जाऊनसुद्धा करायचं नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं या प्रकारच्या पदार्थांचं सेवन केलं गेलं तर आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं आणि वर्षभर आपल्याला ह्याचे भोग जे आहेत ते भोगावे लागतात. तर या आता काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून गुढीपाडव्याच्या दिवशी टाळायच्या. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी सेवन करायचे नाही. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे कांदा आणि लसूण. आपल्याला चैत्र नवरात्र म्हणजे पाडव्याच्याच दिवशी असते च-, चैत्र नवरात्र आणि नवरात्रीमध्ये चुकूनही आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. आपल्याला या दिवसांमध्ये आवर्जून सात्विक अन्नाचं सेवन हे करायचं आहे. तसेच आपल्याला वांग्याचं सेवन सुद्धा चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं नाहीये, कारण वांगं सुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं.
तसेच जर तुम्ही चैत्र नवरात्रीचं व्रत करणार असतील तर चुकूनही या दिवशी तुम्हाला फणसाचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे किंवा फणसापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचं सुद्धा सेवन हे करायचं नाही, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच ज्या भाज्या जमिनीखाली उगवतात, जसं की गाजर आहे, कांदा आहे, मुळा आहे, बीट आहे, बटाटा आहे, इतरही ज्या भाज्या जमिनीखाली उगवतात त्या भाज्यांचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी करायचं नाही आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण चैत्र नवरात्रीचं घट स्थापित करत असतो, तसेच आपण दुर्गा देवीची पूजा करत असतो, श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. आणि जर अशा प्रकारच्या तामसी पदार्थाचं सेवन आपण या दिवशी केलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होते आणि जर आपल्यावर धनाची देवी रुष्ट झाली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, दोष, दारिद्र्य येण्याची शक्यताही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजाणतेपणे सुद्धा कोणाकडनंही ह्या प्रकारच्या चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.